आपण हे पाव किलो दोडके घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे आहेत. आता आपण ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व पुसून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या कडा आहेत त्या सर्व काढून घेणार आहोत. मी सोलाण्याने हे सर्व कडा आहेत त्या एका एका दोडक्याच्या काढून घेतलेल्या आहेत. पहा, आता या पद्धतीने आपण दोन्हीही दोडक्यांच्या कडा सर्व काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या कडा आपल्या एक भांडं झालेलं आहे. त्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच 5-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 5-7 लसूण पाकळ्या आपण ह्या मंद गॅसवरती छान भाजून घ्यायच्या. त्यामध्ये आपण आता शेंगदाणा अर्ध्या वाटी घेतलेले आहे, तेही खरपूस भाजून घेणार आहोत. आता हे मंद गॅसवरती आपण छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये कट केलेल्या मिरच्या आहेत त्याही आपण भाजून घेणार आहोत. ह्या पण आपण छान 2 मिनटं भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये दोडक्याच्या शिरा आहेत त्या सगळ्या सोललेल्या त्याही टाकून घेतलेल्या आहेत व आपण त्याही परतून घेणार आहोत. ह्याही छान अशा मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या. ह्या पहा, आपण हे आता परतून घेतलेले आहेत, मऊसर झालेले आहेत. आता आपण एक त्या थंड करून घेतलेले आहेत व आपण हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याची चटणी बनवून घेणार आहोत. पाणी वगैरे काही घालायचं नाही, नुसतं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे आपली पेस्ट झालेली आहे. पहा, परत आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तापल्यावरती अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग तसेच पाव चमचा हळद घातलेली आहे व त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते आपण चटणीचं सर्व घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व पुन्हा आपण 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे आणि ते शिजल्यावरती आपण त्यावरती कोथिंबीर घालून गार्निश करून झालेली आहे. ही चटणी खूप चवीला छान लागते, पोळी बरोबर खूप सुंदर लागते. तुम्ही ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. ही पहा आपली डिश आता सर्विंग डिशमध्ये काढलेली आहे. बघा किती छान दिसते आणि चवीलाही सुंदर असे होऊन जाते. धन्यवाद.